नमस्कार मंडळी, म्हणजे प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasurचं आता पुढचं नियोजन कसं आहे व पुढच्या कोणत्या मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आपल्याला पाळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, येणाऱ्या 15 तारखेला 15 मे 2024 रोजी भव्य bailgada sharyat open मैदान पार पडणार आहे. स्थळ मोजे तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. मंडळी, येणाऱ्या 15 मेला तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur आपल्याला पाळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस टू व्हीलर गाडी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस टू व्हीलर गाडी आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, येणाऱ्या 15 मेला तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur आपल्याला पाळताना दिसणार आहे. नक्कीच येणाऱ्या 15 मेच्या तरडोली मैदानामध्ये आपल्या लाडक्या सप्तमी केसरी bakasurचा आपल्याला चांगला दणदणीत कमबॅक बघायला मिळेल. तर बघूया येणाऱ्या 15 मेला सप्तमी केसरी bakasurचा मैदानामध्ये पेहरा कोण आहे. लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि भेटू समोर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.